नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. भटके विमुक्त सामाजिक संस्थेतर्फे भारतीय संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. भारतीय संविधान दिनाचे औचित्य साधून सर्वसामान्य वंचित व बहुजनांना सन्मानाने जगण्याचा अधिकार मिळवून देणारे भारतीय संविधानाचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून भटके विमुक्त सामाजिक संस्थेच्या वतीने मानवंदना देण्यात आली. या प्रसंगी भटके विमुक्त सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुंदर डांगे, भटके विमुक्तांचे नेते भीमराव इंगोले आदी कार्यकर्ते पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
आज 26 नोव्हेंबर संविधान दिनानिमित्त भारतातील सगळ्या लोकांना हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच संविधान हक्क मिळाला पाहिजे यासाठी अनेक वर्षापासून भटके विमुक्त भटकत आहेत, त्यांना दिशा देण्यासाठी मी आज जे आपल्याबरोबर आलेले आहेत, खरंच मला वाटलं नव्हतं पण अजित तायडेजी, भंडलकर साहेब, आम्ही सगळं मिळून पुन्हा एक आवाज आज सांगू शकतो की आम्हाला भटक्या विमुक्तांना अजूनही कोणत्या प्रकारे जे न्याय मिळाला पाहिजे ते मिळालेलं नाही आहे. सध्या महाराष्ट्रात एक वातावरण तंग झालेलं आहे, तो म्हणजे गायरान जमीन खाली करून घेण्याचा. सुप्रीम कोर्टाने त्याचा आदेश काढलेला आहे आणि सगळ्या लोकांना नोटिसा केलेल्या आहे. जालना, बीड, उस्मानाबाद, नगर, औरंगाबाद, जालना, नाशिक अशा अनेक ठिकाणी ज्या ज्या गायरान जमिनीवरती भटके विमुक्त राहत आहेत त्यांना खाली करण्यात यावे असे आदेश निघालेले आहेत. परंतु मी या शासनाला सांगू इच्छितो, खरंच जर संविधान हक्क द्यायचा असेल तर भटक्या विमुक्तांना त्या गायरान जमिनी कायम कराव्यात आणि तिथूनच त्यांना न्याय द्यावा. त्यांना बऱ्याचशा गोष्टी अजून अधिकार मिळाले नाही, जसं जातीचा दाखला, मतदार यादीत नाव, रॅशन कार्ड, राहण्यासाठी घर नाही. जर ही घर राहण्याची जर शोकांतिका महाराष्ट्रात असेल तर आम्हाला संविधानाचा हक्क अजून मिळाला नाही. म्हणून बाबासाहेबांनी जरी आमच्या घटनेमध्ये लिहिलं असेल आमच्यासाठी काय, त्याचा विचार करून आम्हाला योग्य तो न्याय मिळवून द्यावा. कारण या देशामध्ये घटनेमध्ये जे जे काही गोष्टी दिल्या त्या गोष्टीचं पालन करून जर घटनेचा उपयोग केला तर भटक्या विमुक्तांचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. कारण अंग्रेजांना पळवण्यामध्ये वीर सावरकरच नव्हते तर अनेक लोक आमच्या भटक्या विमुक्तांची पण होती. शिवाजी महाराजांच्या बरोबर आमचे उमाजी नाईक साहेब होते, तुम्हाला अजून सांगतो बिरसा मुंडा होते, असे अनेक लोक होते. या लोकांनी देशाला लढून आझाद केला, पण यांना अजूनही आझादी मिळाली नाही आहे. म्हणून माझी या संविधान दिनानिमित्त आज मी सांगू इच्छितो की भटक्या विमुक्तांना न्याय मिळावा, संविधानिक हक्क मिळावा अशी मी विनंती करतो. तसेच 26 नोव्हेंबर रोजी 14 वर्षापूर्वी जो आपल्या मुंबई शहरामध्ये गोळीबार झाले, जेवढे लोक शहीद झालेत, जे अधिकारी वर्ग आहे, त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत. भटक्या विमुक्तांना न्याय, भटक्या विमुक्तांना न्याय, संविधानिक हक्क, संविधानिक हक्क, डॉक्टर महामानव बाबासाहेब आंबेडकरांचा.